असं ऐकलंच नाही का बरं? हा धम्म इतका श्रेष्ठ आहे, तुम्ही का नाही ऐकलं? आपली जबाबदारी आहे ना. तुम्ही जर याला ज्याला जन्म दिला, जबाबदारी कोणाची आहे की नाही? याची केअर करण्याची जबाबदारी कोणाची? Whether it is right or wrong, but त्याला केअर करण्याची जबाबदारी कोणाची आहे? ज्यांनी त्याला जन्म दिला. मग ह्या बुद्धाला तुम्ही तुमच्या घरात आणलं, त्या बुद्धाला जिवंत करण्याची जबाबदारी कोणाची आहे? कोणाची आहे? बरोबर. म्हणून या भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा एक मोठा कार्यक्रम मी नाशिकला लावलेला आहे. तो आहे 21 डिसेंबरला. मी 1 लाख परिवार महाराष्ट्रातून मिशनरी बुद्धिस्ट तयार करून जातो, ज्या बुद्धाचं धम्म प्युअर फॉर्ममध्ये मी गाईड करेल जोपर्यंत मी इथे आहे. आणि 1 लाख परिवाराला एका टायमाला आम्ही आणून राहिलो नाशिकमध्ये. एक ग्राउंड आम्ही फायनल केलेला आहे आणि त्याचा कार्यक्रम चालू आहे. आज अनायासे तुमच्याकडे येण्याची संधी भेटली आणि जबरदस्ती कोणावरती नाही आहे. फक्त आम्ही त्याच्यात एक स्ट्रॅटेजी ठेवली की एक परिवार 1000 रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी करावं. त्याच्यामध्ये आम्ही भारतातली पहिली बुद्धमूर्ती मॅन्युफॅक्चर करत आहोत, जी प्युअर फॉर्ममध्ये अशी मूर्ती असेल ज्याचे व्हायब्रेशन्स रेडी होतील. आणि एक बोधिवृक्ष त्या कुटुंबाला आम्ही गिफ्ट करणार. तुमच्याकडे बिना बोधिवृक्षाने तुमची पूजाचं जो आसन आहे ते रेडी होत नाही. आणि त्याच्यानंतर ज्या बाबासाहेबांमुळे तुमच्या आयुष्यात एवढं सगळं वैभव आलेलं आहे, त्या बाबासाहेबांची साईन तुमच्या घरामध्ये राहिली पाहिजे. फोटो वेगवेगळे आहेत लोकांकडे, तुमच्याकडे वेगळा फोटो, त्याच्याकडे वेगळा फोटो, याच्या पण साईन एकच साईन पाहिजे ना. म्हणून हा जगातला पहिला आगळा वेगळा प्रयोग या नाशिकच्या इतिहासामध्ये 21 डिसेंबरला आम्ही ठेवलेला आहे. आणि त्या ऐतिहासिक सोहळ्याला 25 देशाचे टॉप मोस्ट बुद्धिस्ट लोकांना या नाशिकमध्ये आम्ही निमंत्रित करत आहोत. 1 लाख परिवार कनेक्ट करून राहिलो. त्याच्यामध्ये 25,000 महिलांना आम्ही उद्योजक तयार करतो. आमचं मन असं आहे, आता मी माझा जो काय एक्सपिरियन्स आहे, तुम्ही पहिले 4 गोष्टीमध्ये आला पाहिजे. पहिला आहे धम्म, दुसरा आहे अर्थकारण, तिसरा आहे समाजकारण, चौथा आहे राजकारण. आतापर्यंत 70 वर्षामध्ये आंबेडकरी समाजाने काय केलं? धम्म तो पण भिकारी, राजकारण ते पण भिकारी, समाजकारण ते पण भिकारी आहे, आहे की नाही? मग धम्म हा कनेक्ट करतो, बाबासाहेबांनी कनेक्ट केला आपल्याला, मग धम्माला ग्रोथ दिली पाहिजे ना. मग ते अर्थकारणातून होईल, आणि अर्थकारण आलं की मग समाजकारण होईल, समाजकारण आलं की मग राजकारण होईल. आणि ते सगळ्याच गोष्टी प्रगल्भ असतील, भिकाऱ्यासारख्या नसतील. म्हणून आम्ही एक स्लोगन रेडी केलं आता, जय भीमवाले जेवढे लोक झोपडपट्टीत आहेत महाराष्ट्रात, त्यांचे मुलं झोपडपट्टीत राहणार नाही. म्हणून आम्ही 100 शाळेंचं मॉडेल रेडी करून राहिलो. पहिलं मॉडेल आम्ही नाशिकपासून सुरू करतो. आणि ज्यांना ज्यांना कनेक्ट होऊन राहिलोय, ज्यांना ज्यांना समजतं, जे मला ओळखतात अनेक वर्षापासून.